नमस्कार मित्रांनो, आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आंबा बागेची छाटणी कशी करावी व छाटणी केल्याने आपल्याला कोणकोणते फायदे मिळतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तरी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण सर्वप्रथम छाटणी का करावी हे सांगणार आहे. छाटणी केल्यानं झाडांच्या आरोग्यासाठी आणि उत्पादनासाठी खूप महत्त्वाचे आहे. छाटणीमुळे झाड सुटसुटीत आणि संतुलित दिसते. नको असलेल्या फांद्या कापल्यानं योग्य तो आपल्याला हवा तसा झाडाला आपल्या आकार देता येतो. आपल्याला ज्या काही जुन्या फांद्या असलेल्या वाळलेल्या रोगट अशा फांद्या आपण काढल्याने झाडाला नवीन फांद्या येतात, त्यामुळं झाडाची वाढ जी आहे ती एकदम जोरात होते. त्यामुळं आपल्या उत्पादनात चांगली वाढ पाहायला मिळते आणि त्यात आपल्या झाडाला फळे देखील चांगल्या क्वालिटीची येतील. आणि झाडाला छाटणी केल्यामुळे सूर्यप्रकाश चांगल्या प्रमाणे मिळतो आणि त्याचे अन्नघटक निर्माण करण्याची जी ताकद आहे झाडाची ती चांगल्या प्रकारे अन्नघटक त्याला मिळतात. छाटणी केल्यामुळं झाडाला मोकळी हवा मिळते आणि चांगला सूर्यप्रकाश पण मिळतोय. आणि रोगांचं किडीचं जी काय काड्या असतील ते काढून टाकल्यामुळं रोगराई कमी होत्या आणि ऊन लागल्यामुळं जास्त सूर्यप्रकाश मिळाल्यामुळं झाडाला रोगाची शक्यता जी आहे ते कमी होत्या आणि झाड एकदम देखणं आणि टवटवीत डौलदार दिसायला सुरुवात होते. त्यामुळे जी येणारी जी फळं आहेत ती एकदम टवटवीत चमकदार ताजीतवानी दिसायला सुरुवात होते. आपली जी छाटणी आहे ती आपली योग्य त्या वातावरणात आणि योग्य त्या हंगामात केली पाहिजे. छाटणी केल्यामुळे जे झाडांवरती जे काय आहे त्याचं झाडाचा आपण या ठिकाणी सेंटर मोकळा करून घेतो. सेंटर मोकळा केल्यामुळं कसं झाडाला हवा तेवढा सूर्यप्रकाश मिळतो आहे आणि हवा तेवढा सूर्यप्रकाश मिळाल्यामुळं जे झाडाच्यामध्ये जे म्हणतो ना अन्नघटक प्रक्रिया तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती चांगल्या स्वरूपात तयार होते. आणि नको त्या फांद्या काढल्यामुळं जे झाडाला आपण खाद्य घालतो आहे जे खत वगैरे ते आहे त्या फांदीला आणि एकदम व्यवस्थित लागल्यामुळं झाडाची जी वाढ आहे ते एकदम जोरात चालू होते. अशा केल्यामुळं छाटणी करणं बागेची अत्यंत गरजेचे आहे आणि प्रत्येकाने प्रत्येक वेळेला बागेची छाटणी ही वेळेवर करून घ्यावी. आणि छाटणी केल्यामुळं जो काही मोहर असेल, जे काही तुमचा जो फुलोरा असेल तो गळणार नाही, कारण त्याला पुरेसा सूर्यप्रकाश भेटतो आहे. त्यामुळं तुमच्या झाडात रोगाचं प्रमाण सगळ्या सगळ्या गोष्टी कमी होत जातात. त्यामुळं आपल्याला बागेची छाटणी करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळं आपण आंबा बागेची छाटणी करून घेतलेली आहे.